या लढतींकडे असेल सोलापूरकरांचं लक्ष. प्रभाग क्रमांक ड भाजपचे संजय कोळी विरुद्ध शिंदेसेनेचे सुरेश पाटील. प्रभाग क्रमांक चार अ भाजपच्या वंदना गायकवाड विरुद्ध राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाच्या कविता चंदनशिवे. तर प्रभाग क्रमांक चार ब भाजपचे विनायक विटकर विरुद्ध राष्ट्रवादीचे ajitpawar यांचे सुशील बनपट्टे. प्रभाग क्रमांक पाच भाजपचे बिजू प्रधाने विरुद्ध राष्ट्रवादी ajitpawar गटाचे पुजारी. प्रभाग क्रमांक सहा भाजपचे गणेश वानकर विरुद्ध शिंदेसेनेचे मनोज शेजवाल. प्रभाग क्रमांक सात क भाजपच्या उत्तरा बचुटे बर्डे यांच्याविरुद्ध शिंदेसेनेच्या मनोरमा सपाटे. प्रभाग क्रमांक सात ड भाजपचे पद्माकर काळे विरुद्ध शिंदेसेनेचे अमोल शिंदे. प्रभाग क्रमांक नऊ ड भाजपचे मेघनाथ येमूल विरुद्ध उद्धव सेनेचे सुरेश गायकवाड. प्रभाग क्रमांक पंधरा अ भाजपच्या श्रीदेवी फुलारे विरुद्ध Congress च्या सपना मंगेरी. प्रभाग क्रमांक पंधरा क भाजपच्या विनोद भोसले विरुद्ध Congress च्या आरिफ शेख. प्रभाग क्रमांक पंधरा ड Congress चे चेतन नरुठे विरुद्ध भाजपचे अंबादास करगुळे. प्रभाग क्रमांक सोळा भाजपचे दिलीप कोल्हे यांच्याविरुद्ध Congress चे नरसिंह कोळी. प्रभाग क्रमांक सतरा ड भाजपचे रवी कैयावाले विरुद्ध Congress चे वाहिद विजापुरे. प्रभाग क्रमांक वीस क एम I एमचे अजहर हुंडेकरी विरुद्ध भाजपचे जिशान सय्यद. प्रभाग क्रमांक वीस राष्ट्रवादीचे ajitpawar गटाचे तौफिक शेख विरुद्ध भाजपचे अमीर शेख. प्रभाग क्रमांक एकवीस ब Congress चे रियाज हुंडेकरी विरुद्ध भाजपचे शिवाजी वाघमोडे. प्रभाग क्रमांक बावीस ड भाजपचे किसन जाधव विरुद्ध राष्ट्रवादी ajitpawar गटाचे जुबेर शेख, अपक्ष शीतल गायकवाड. प्रभाग क्रमांक तेवीस अ राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुनीता रोठे यांच्याविरुद्ध भाजपचे सत्यजित वाघमोडे. प्रभाग क्रमांक तेवीस ब भाजपच्या आरती वाकसे यांच्याविरुद्ध Congress च्या दीपाली शहा. प्रभाग क्रमांक तेवीस ड उद्धव सेनेचे लक्ष्मण जाधव विरुद्ध शिंदे सेनेचे प्रकाश राठोड, भाजपचे राजशेखर पाटील. प्रभाग क्रमांक चोवीस अ Congress चे शिवलिंग कांबळे यांच्याविरुद्ध भाजपचे मधुसूदन जंबंग. प्रभाग क्रमांक चोवीस ब शिंदेसेनेच्या उषा काळे यांच्याविरुद्ध भाजपच्या वनिता पाटील. प्रभाग क्रमांक पंचवीस ब भाजपचे नागेश ताकमुकदे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी ajitpawar गटाचे वैभव हत्तुरे अशी लढत असेल.